अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव आणि वैदिक मंत्रोच्चाराच्या साक्षीने उभारली जात आहे पंचावन्न फुटाची भव्य दिव्य आणि मनमोहक श्री हनुमान मूर्ती. शुक्रवार दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार चौदा ऑक्टोबर पर्यंत भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव. देवतांच्या मूर्त्यांसह नगर प्रदक्षिणा, ढोल ताशांचा गजर, रथ, उंट, घोडे, प्रवचन, शिवकीर्तन, पंचाचार्य कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठण, हवन, आरत्या आणि मुख्य आकर्षण सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दहा वाजता सद्धर्म सिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राण प्रतिष्ठा, आकाशातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी आणि हजारो भक्तांच्या उपस्थितीत धर्मसभा, आशीर्वचन आणि कीर्तनाचा दिव्य सोहळा. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. तर भक्तांनो, या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. चला, सारे कुटुंबियांसह सलगरे येथे अवश्य या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जानराववाडीत घरात घुसून चाकूचा धाक दाखवून दागिने लुटले. मिरज तालुक्यातील जानराववाडी येथे चार चोरट्यांनी घरामध्ये घुसून चाकूचा धाक दाखवून सोन्याचे दागिने लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जानराववाडी येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत पोलिसातून नोंद झालेली अधिक माहिती अशी की जानराववाडी येथील कवठेकर वस्ती येथे फिर्यादी बाळासाहेब बाबू कवठेकर वय वर्ष ऐंशी हे राहण्यास आहेत. वरील तारीख व वेळी चार अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्या पत्नी राजक्का बाळासाहेब कवठेकर यांना चाकूचा धाक दाखविला. यावेळी कवठेकर यांच्या पत्नीच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने जबरदस्ती काढून घेतले. यावेळी राजक्का कवठेकर या जखमी झाल्या आहेत. चोरट्यांनी येथून सुमारे पंचवीस हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेल्याची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. अज्ञात चोरटे हे चौघे असून त्यांचे वय अंदाजे वीस ते पंचवीस वर्षांच्या दरम्यान असल्याची नोंद पोलिसात झाली आहे. या चोरीच्या घटनेमुळे ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करीत आहेत.